नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. लोक मला विचारतात की तुम्ही एक्झिट पोलबद्दल काहीच कसं बोलला नाहीत. खरं म्हणजे साधी गोष्ट अशी आहे की मुळात एक्झिट पोलला कितपत गंभीरपणे घ्यावं असा माझा मुद्दा आहे. म्हणजे मला असं वाटलं की चार तारखेला निकाल लागणार आहे आणि निवडणूक आयोग निकाल जाहीर करणार आहे हेही लोक विसरले की काय, अशा पद्धतीनं एक तारखेला exit poll आले आणि सगळीकडे सेलिब्रेशन सुरू झालं. अरे निकाल अद्याप बाकी आहे. मला हे कळत नाही की मुळात एक्झिट पोलला एवढं गंभीरपणे का घेतलं जातं आणि निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार पडल्यानंतर लगेच पंधरा वीस मिनिटांमध्ये exit poll येतात आणि सगळे exit poll एका सुरात कसं काय बोलतात हे काय मला कळलेलं नाही. बरं, एक्झिट पोलला आपण किती गंभीरपणे घ्यायचं? हेच ते exit poll आहेत ज्यांनी दोन हजार चारमध्ये पूर्णपणे चुकीचा निकाल जाहीर केला होता. दोन हजार चारमध्ये काँग्रेसचा पराभव होईल आणि भाजप पुन्हा सत्तेमध्ये येईल अशा प्रकारे प्रामुख्यानं सगळे exit poll सांगत होते. बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, बंगालच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, अशा अनेक निवडणुकांबद्दल सांगता येईल की फक्त चुकले नाहीत, पूर्णपणे चुकले, पूर्णपणे अगदी म्हणजे उफराटा निकाल लागला, पूर्णपणे उलटा निकाल लागला, अशा प्रकारचे exit poll तुम्हाला कित्येक सांगता येतील. तरीही exit poll म्हटलं की लोकांचे कान टवकारतात. म्हणजे सट्टा बाजार हा जेवढा विश्वासार्ह आहे त्याच्यापेक्षा कमी विश्वासार्हता हे एक्झिट पोलची असते. या सट्टा बाजारामध्ये सुद्धा अनेक सट्टे बाजार असतात आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी त्यांचे पोल असतात, कौल असतात. मग हा सट्टा बाजार हा म्हटला, हा सट्टा बाजार ते म्हटला, त्याला काही लॉजिक नसतं, काही संबंध नसतो. मुळात कुठला त्याला काय अधिकृतता, काय संबंध, काहीच नाही. अगदी त्याप्रमाणे हा सुद्धा बाजार आहे. exit poll हा बाजार आहे, त्याला काही अर्थ नाही, काही लॉजिक नाही. तरीही exit poll एवढे का जाहीर केले जातात? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा बाजार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा टी आर पीचा खेळ आहे. तुम्हाला कल्पना नाहीये, पण या exit poll जाहीर करणं या कालावधीमध्ये चॅनल्स करोडो रुपये मिळवतात. माझ्या बघा की सगळे चॅनल्स exit poll जाहीर करतात आणि सोबत कुठली तरी आणखी कंपनी असते, ज्या कंपनीचं काम प्रामुख्यानं संशोधन करणं हे असतं. मला एक साधी गोष्ट सांगा, म्हणजे फार मी बोलतच नाहीये, मग रिसर्च मेथडॉलॉजी, संशोधन पद्धती वगैरे यावर तर आपण बोलूच, पण त्याहीपेक्षा मला साधी गोष्ट सांगा. तुम्ही आता जे काही ज्या काही वर्षांचे आहात, ज्या काही वयाचे आहात, तुम्ही एवढ्या निवडणुकामध्ये मतदान केलं, अनेक गोष्टी केल्या, तुम्हाला कधी exit poll करणारे किंवा सर्वे करणारे लोक भेटलेत का? मला स्वतःला माझ्या आयुष्यामध्ये, मी आता पन्नास वर्षांचा होईल, माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये मी एवढ्या वेळा मतदान केलं, एवढ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये, अशी कुठली निवडणूक नाही, लोकसभेची, विधानसभेची, महानगरपालिका, जिल्हा परिषदेची, ग्रामपंचायतीची, कुठली निवडणूक नाही आहे की ज्या निवडणुकीमध्ये मी वोटिंग केलं नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये मी वोटिंग करतो, मतदान करतो, पण मला आत्तापर्यंत एकाही निवडणुकीच्या वेळी हे लोक कधीच भेटलेले नाही आहेत एक्झिट पोलवाले. मला सोडा, मला असा एकही माणूस भेटला नाहीये की ज्याला अशी माणसं भेटलेली आहेत. आता माझा संपर्क काही फार कमी नाहीये, मी बऱ्यापैकी लोकांच्या संपर्कात असतो, बरेच लोक मला भेटतात, बरेच मित्र मैत्रिणी, सहकारी, अनेक गोष्टी. शिवाय माझ्या व्यवसायाच्या निमित्ताने माझा असणारा संपर्क, मला अद्यापही एक्झिट पोलवाला माणूस कोणाला भेटला हे माहिती नाहीये. हे लोक करतात काय, हा साधा मुद्दा आहे. अहो, साधी गोष्ट मला सांगा, तुम्हाला एक्झिट पोल करायचं असेल तर एक्झिट पोलसाठी किमान एक सॅम्पल पाहिजे. तुम्हाला म्हणता आलं पाहिजे ना की येस येस बॉस, हा आता निवडून येईल, हे पुढे चाललेले आहेत, हे पिछाडीवर आहेत, यांना एवढी मतं मिळतील. तुम्ही कल्पना करा, भारतासारख्या देशामध्ये जिथे लोकसंख्या सोडा, मतदारांची संख्या ही नव्याण्णव कोटी आहे आणि साधारणपणे आपण असं म्हणूया की साठ टक्के मतदान झालं तरी जवळपास साठ कोटी लोकांनी मतदान केलं. आता साठ कोटी लोकांचं काय मत आहे, त्यांना खरंच एनडीए बद्दल काय वाटतं, त्यांना खरंच इंडियाबद्दल काय वाटतं, हे हे इतक्या सहजपणे सांगता येणं शक्य आहे? एवढं सोपं आहे? तुमचं सॅम्पल साईज काय आहे? म्हणजे साधी गोष्ट अशी आहे की समजा एक लोकसभेचा मतदारसंघ आहे, लोकसभेच्या एका मतदारसंघामध्ये जवळपास अडीच हजार बूथ्स असतात. एवढे बूथ आहेत, या प्रत्येक बूथला तुम्ही खरंच किती सॅम्पल ठरवता? सॅम्पल साईज काय आहे, किती लोकांशी तुम्ही बोलता? बरं, पहिला मुद्दा लोकांशी किती बोलता हा एक मुद्दा आहे, किती लोकांशी बोलता. दुसरं, तुमची प्रश्नावली काय आहे, तुमची रिसर्च मेथडॉलॉजी काय आहे, तुमची संशोधन पद्धती काय आहे, कुठल्या पद्धतीने तुम्ही हा निष्कर्ष काढलेला आहे, हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, तुम्ही ज्या लोकांशी बोललात त्यांचं सोशो इकॉनॉमिक स्टेटस काय आहे, सामाजिक आर्थिक काय पद्धतीनं तुम्ही लोकांशी बोललात, त्यांचं वयोगट काय आहे, ते शहरातले आहेत, खेड्यातले आहेत, ते कुठले लोक आहेत. तुम्हाला कल्पना आहे का की तुमचं एक मत असतं कुठल्या तरी आदिवासी खेड्यापाड्यातलं, आणखी वेगळंच मत असतं. परवा मी अलिबागला गेलो होतो, अलिबाग जवळच्या एका पाड्यामध्ये गेलो, तिथला माणूस हा वेगळाच विचार करतोय. या सगळ्या लोकांना तुम्ही कधी भेटला? तुमचा मला सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही एक्झिट पोल जाहीर करताना जाहीर करायला माझी हरकत नाही. अनेक देशांमध्ये एक्झिट पोलवर अक्षरशः बंदीच आहे. तो एक्झिट पोल हे अशास्त्रीय आहेत, अवैज्ञानिक आहेत असं मानलं जातं. मुळामध्ये निवडणूक झाल्यानंतर, म्हणजे निवडणुकीचे सात टप्पे ते झाल्यानंतर मग मतदान मतमोजणीला एवढा उशीर, निकाल एवढा उशिरा, तर हे हे अनेक ठिकाणी होत पण नाही खरं म्हणजे. म्हणजे सव्वीस एप्रिलला पहिला टप्पा आणि मतमोजणी चार जूनला वगैरे असं होत नाही. एनिवे, पण माझं म्हणणं असं आहे की एक्झिट पोल करण्याबद्दल हरकत नाही, तुम्ही एक्झिट पोल जाहीर करता, पण तुम्ही जेवढे ढोल वाजवत एक्झिट पोल जाहीर करताना हरकत नाहीये, ढोल वाजवा, पण तेवढ्याच जाहीरपणे पारदर्शक पद्धतीनं आमची पद्धत काय आहे हे सांगा.
आमची संशोधन पद्धती काय आहे, आमचा सॅम्पल साईज काय आहे, आम्ही कुठल्या वयोगटातल्या लोकांशी बोललो, आम्ही प्रामुख्यानं आमची पद्धती काय होती, आम्ही प्रश्नावली या पद्धतीचा उपयोग केला, आम्ही आणि आणखी याचा उपयोग केला, जे काही असेल तुम्हाला बोलता आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि त्यामध्ये प्रश्न कुठल्या प्रकारचे होते ते पण बघितलं पाहिजे. मी त्या सगळ्या याच्यामध्ये जात नाही, पण संशो संशोधन पद्धती हा एक वेगळा विषय विषय आहे, रिसर्च मेथडॉलॉजी हा एक वेगळा विषय आहे. आणि अशा प्रकारचं काम करणं हे संशोधनाचं काम आहे. ते काही खरं म्हणजे ते त्या अर्थानं पत्रकारांचं काम नाही, ते संशोधनाचं काम आहे. पत्रकारांनी रिपोर्टिंग करावं, ग्राउंडवर जावं, काय वाटतं ते लिहावं, बोलावं, हे सगळं ठीक आहे. पण आम इतक्या टक्के लोकांना हे वाटतं, लोकांचा हा कौल आहे, लोकांचं हे म्हणणं आहे, हे तुम्ही म्हणू शकत नाही. आणि तसं म्हणायचं असेल तर मग एक्झिट पोल जे सोशल मीडियावर आहेत ते बघा, ते वेगळे सांगतात, मग त्यांचा सॅम्पल साईज हा तुमच्याहून जास्त आहे. तुम्ही सहज कुठेही जा, कुठल्याही साईटवर जा, मी तुम्हाला आव्हान करतो, आव्हान देतो, तुम्ही कुठल्याही साईटवर जा, मराठी, हिंदी, इंग्रजी, एनी प्लॅटफॉर्म ऑन डिजिटल, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर जा आणि तिथे जे प्रश्न आहेत या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगानं, मग ते मतदारसंघांचे असोत किंवा पूर्णपणे देशाचे असोत, राज्याचे असोत, तुम्ही प्रश्न बघा, उत्तर बघा आणि काय रिस्पॉन्स आहे लोकांचा, लोक काय बोलतायत, किती टक्के लोक काय म्हणतायत ते जरा बघा, अंदाज घ्या, मग तुमच्या लक्षात येईल. हे मला कळतच नाही की मुळात एक्झिट पोल हे एक लक्षात घ्या, हा एक्झिट पोल बरोबर येईल चुकीचा येईल मला माहिती नाही, काय प्रकारे केलेलं आहे हे मला माहिती नाही. कदाचित निवडणुकीचा निकाल, मी मागेही म्हटलं होतं, त्याने तेव्हा कळलं नव्हतं, निवडणुकीचा निकाल ठरलेला आहे आणि निवडणुकीचा हा निकाल फक्त व्हॅलिडेट करण्यासाठी, जस्टिफाय करण्यासाठी, वैध करण्यासाठी या प्रकारचे exit polls असू शकतात का? I don't know. असं होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. हा एक्झिट पोल खरा ठरेल खोटा ठरेल हे मला माहितीच नाहीये. मुळात एक्झिट पोल हा प्रकार चुकीचा आहे आणि जर एक्झिट पोल मुळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये खरं पुढाकार घेतला पाहिजे. एक्झिट पोल एकतर जाहीर करू नका आणि जाहीर करायचे असेल तर तुम्हाला हे हे निकष पूर्ण करावे लागतील आणि तुम्हाला सोपवावं लागेल आमच्याकडे तुमची पद्धत काय होती, तुमचा सॅम्पल साईज काय होता हे तुम्हाला सांगावं लागेल. अशामध्ये तर गंमत बघा, म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारचे आपले एक्झिट पोल प्रत्येकाचे वेगळेच आहेत. म्हणजे हे आता जे एक्झिट पोल आले त्याबद्दल मी आत्ता सांगत नाही, ते सगळे तुम्हाला माहित आहे, स्क्रीनवर तुम्हाला हे वेगवेगळे एक्झिट पोल दिसतीलच. पण नेते पण करतात एक्झिट पोल. मग राहुल गांधी म्हणाले एकशे पन्नास जागा फक्त मिळतील भाजपला, एनडीएला. केजरीवाल म्हणाले दोनशेच्या पुढे एनडीए जाणार नाही. ममता बॅनर्जी दोनशे. पियुष गोयल म्हणाले एनडीए तीनशे सत्तरच्या पुढे जाणार. अमित शहा म्हणाले चारसो पार.
असं सांगितलं जातं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि भाजपचा अंतर्गत सर्वे झालेला आहे. हे माहिती नाही, पण अशा बातम्या उमटतात, खरं खोटं माहिती नाही. आर एस एस आणि भाजप यांच्या अंतर्गत सर्वेचा सर्वेक्षणाचा निष्कर्ष आहे दोनशे चौदा जागा. आय बीचा रिपोर्ट आलाय असं म्हटलं जातं, ते म्हणतात दोनशे सत्तावीस जागा. ते किती खरं खोटं मला माहिती नाही. शरद पवार तर म्हणाले दोनशे चाळीस पेक्षा कमी भाजप असेल. योगेंद्र यादवांचा अंदाज असा आहे दोनशे चाळीस ते दोनशे साठ. आता हे सगळे अंदाज आहेत, हे सगळे अंदाज आहेत एकीकडे आणि दुसरीकडे हे एक्झिट पोलचे अंदाज. बरं, हे एक्झिट पोलचे अंदाज सगळेच एका सुरात कसं काय बोलू शकतात? मी साधारणपणे आकडा अगदी ठरलाय असं वाटावं अशा प्रकारे हा अंदाज कसा काय असू शकतो, हा मला प्रश्न पडतो. बरं, मला एक कळत नाही, मुळात चॅनल्स आणि या सर्वे करणाऱ्या कंपन्या यांची युती आहे हे तर स्पष्टच आहे, पण तीच कंपनी का निवडली, त्यांच्यासोबत कुठलं नक्की काम केलं हे कळत नाही, डेटा पब्लिक होत नाही. आणखी एक मला सांगा की मतदानाचे आकडे वाढले हे आपल्याला माहीत आहे. अकरा दिवसांनी, चार दिवसांनी पाच पाच सहा सहा टक्के आकडे वाढले. मागे मी पूर्ण चार्ट केला होता आणि काय काय झालं हे सगळं स्पष्टपणे सांगितलं होतं की एवढे आकडे वाढलेले आहेत आणि साधारणपणे सगळीकडे सरासरी सहा ते साडेसहा टक्के आकडे वाढलेले आहेत मतदानाचे. मतदानाचे साडेसहा टक्के आकडे वाढले असतील तर मग याची नोंद घेतली का तुम्ही त्याच्यामध्ये? कारण ते असायला पाहिजे. मग त्याच्या अनुषंगाने काहीच माहिती नाही, कारण तुमचा एक्झिट पोल अगोदरच आहे, पण त्यानंतर हे आकडे आले, त्याचं तुम्ही काय केलं, हा तेवढाच महत्वाचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा जो आहे ना तो आणखी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे की शेवटचा टप्पा जो आहे, हे शेवटचा टप्पा सुरू असताना तुम्ही साडेसहाला सहाला संपला तांत्रिकदृष्ट्या, पण खरं म्हणजे ते आठ नऊ पर्यंत अनेक ठिकाणी मतदान चालतं, तुम्ही साडेसहालाही जाहीर केलं. त्यामध्ये शेवटच्या टप्प्याचा किती तुम्ही खरंच अंतर्भाव करून घेतलेला आहे? बरं, त्या जागा काही कमी नव्हत्या, सत्तावन्न जागा होत्या. या सगळ्याचा विचार कोण करणार? आणि तरीही सांगायचं की हे सगळं exit poll, मी मला मुद्दाम हे सांगितलं पाहिजे, मी मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे बिहारमध्ये जेव्हा दोन हजार पंधराला निवडणूक झाली तेव्हा पूर्णपणे सगळे exit poll जे आहेत त्यांनी राष्ट्रीय जनता दलाला, जनता दल युनायटेड आणि काँग्रेस यांचं जे अलायन्स आहे त्यांना विजय मिळेल असं म्हटलं नव्हतं. प्रत्यक्षात मात्र त्यांना प्रचंड विजय मिळाला. आणि मला आठवतं, म्हणजे मी तेव्हा टी व्हीवर एक कार्यक्रम करत होतो आणि तो कार्यक्रम सुरू होता, लाईव्ह सुरू होता आमचं विश्लेषण, आणि सुरुवातीला हे सगळे exit poll वगैरे आले होते. एकदम पहिल्यांदा टपाली मतं आली आणि जर असं वाटलं की अरे हेच चाललेलं आहे, आणि त्याच्यानंतर जो निकाल बदलत गेला बदलत गेला एवढा बदलला की तो पूर्णपणे एक्झिट पोलच्या विरोधी निकाल गेला दोन हजार पंधराच्या बिहारच्या विधानसभेचा. अनेकांना आठवत असेल, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार चारमध्ये दोन हजार चारमध्ये एन डी एला अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली चांगल्या जागा मिळतील, दोनशे पंच्याहत्तर जागा मिळतील असा अंदाज होता. प्रत्यक्षामध्ये अवस्था काय झाली, भाजपला जागा मिळाल्या एकशे सदोतीस आणि काँग्रेसला मिळाल्या एकशे पंचेचाळीस आणि काँग्रेसनं घटक पक्षांसोबत सरकार स्थापन केलं. दोनशे पंच्याहत्तर कुठे आणि एकशे सदोतीस कुठे?
त्यामुळे मुळात एक्झिट पोलचे अंदाज बरोबर ठरतात वगैरे असं काही मला वाटत नाही. पण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो सांगितला पाहिजे तो असा, एवढं सगळं असताना सुद्धा विरोधक मात्र फार वेगळ्या पद्धतीने काम करतायत असं लक्षात आलेलं आहे आणि that is good. म्हणजे मुळामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुका मला आठवत आहेत तेव्हा विरोधकांनी जवळपास आशा सोडलेली होती, काही होऊ शकत नाही असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे ते काही प्रयत्न फारसे करत नव्हते. केले तरी त्यांच्या चेहऱ्यावर तशा प्रकारचा आत्मविश्वास नव्हता, बोलण्यामध्ये तो आत्मविश्वास नव्हता, देहबोलीमध्ये जाणवत होतं की यांनी निवडणूक अगोदरच सोडलेली आहे, यांना स्वतःलाच विजयाची शक्यता अजिबात नाही. यावेळचं वातावरण वेगळं आहे. यावेळी एक जूनला जी सभा, जी बैठक झाली सगळ्या विरोधी पक्षांची, ती बैठक फार महत्त्वाची आहे असं लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्या बैठकीमध्ये सगळे विरोधक एकवटलेले होते. सगळे आपण मी म्हटल्याप्रमाणे मुळात इंडिया आघाडीचे इंडिया आघाडीकडे फार महत्त्वाचे तगडे नेते आहेत. अगदी उल्लेख करायचा तर आपण मुद्दाम सांगितलं पाहिजे कुठले कुठले नेते आहेत बघा तुम्ही, म्हणजे काँग्रेस तर आहेच, पण त्याच्याशिवाय स्टॅलिन आहेत, अरविंद केजरीवाल आहेत, ममता बॅनर्जी आहेत, शरद पवार आहेत, असे सगळे उद्धव ठाकरे आहेत. अतिशय महत्त्वाचे नेते आहेत की जे फार उत्तम पद्धतीने परफॉर्म करू शकतात. मी मागे असं म्हटलं होतं की काँग्रेसला फक्त सव्वाशे ते दीडशे जागा मिळाल्या तरीही तरीही इंडिया आघाडी सरकार स्थापन करू शकते. एवढा चांगला परफॉर्मन्स त्यांच्या घटक पक्षांचा आहे, त्यांच्या मित्र पक्षांचा आहे, सोबतच्या पक्षांचा आहे. आणि याच्यामध्ये गंमत अशी की हे सगळे मित्रपक्ष जे आहेत हे मित्रपक्ष परफॉर्म तर चांगले करतीलच, पण मुळामध्ये आत्ता ते ज्या प्रकारचं काम त्यांनी पूर्ण निवडणुकीमध्ये केलं, प्रचारसभा, कार्यक्रम, अजेंडा अजेंडा म्हणजे एकूण ज्या प्रकारचे विषय मांडले गेले, हा सगळा जर विचार केला तर मला असं वाटतं की आणि आत्ता सुद्धा एक जूनला त्यांची बैठक झाली यासाठी प्रामुख्यानं मुख्य मुद्दा काय होता, चार जूनला मतमोजणीच्या अनुषंगाने कुठली दक्षता घेतली पाहिजे, काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, काय दक्षता घेतली पाहिजे आणि काय काय केलं पाहिजे याच्या अनुषंगाने केवळ हे सगळेजण बोलत होते, त्या चर्चा करत होते. आणि मला असं वाटतं की अगदी तेजस्वी यादव पण त्याच्यामध्ये होते, सगळीच मंडळी होती आणि हे सगळेजण त्या चर्चेमध्ये चार जूनकडे त्यांचं लक्ष आहे आणि आपल्याला विजय मिळणार, exit poll चुकीचे ठरणार अशी खात्री पण त्यांना आहे. हे खरं ठरेल खोटं ठरेल हा मुद्दा वेगळा आहे, पण विरोधी पक्ष या पद्धतीनं आशावादी आहेत, या प्रकारे एकवटलेले आहेत आणि या प्रकारे आत्ता निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेकडे व्यवस्थितपणे पाहतायत, मतमोजणीकडे लक्ष देत आहेत, हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. शेवटी असं आहे की निवडणूक पारदर्शक पद्धतीनं पार पडणं फार महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर करताना, निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताना असं म्हटलं होतं की लेवल प्लेईंग फील्ड असलं पाहिजे, प्रत्येकाला खेळता आलं पाहिजे, प्रत्येकाला साधारणपणे सारख्या संधी असल्या पाहिजे, कोणाला तरी एकट्यालाच सगळं आहे, सवलती आहेत असं असता कामा नये. असं जर असेल तर मग त्याच्या अनुषंगाने हे लेवल प्लेईंग फील्ड आहे का, होतं का पूर्ण निवडणुकीमध्ये, याचा विचार केला तर अनेक वेगळ्या गोष्टी पुढे येतील. मतांची आकडेवारी अचानकपणे वाढणं, मतांची आकडेवारी जाहीरच न केली जाणं, मतांची टक्केवारी जाहीर केली जाणं, मग अचानकपणे मतांची टक्केवारी जाहीर करून आकडेवारी पण पुढे येणं, त्याच्यानंतर मग ज्या प्रकारची विखारी वक्तव्य आहेत ते विखारी वक्तव्य कोणी केली याबद्दल सिलेक्टिव्ह असणं आणि त्या प्रकारे शिक्षा होणं, निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांना अटक होणं, निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांचे बँक अकाउंट्स फ्रीज होणं, त्याशिवाय इलेक्टोरल बॉन्डच्या अनुषंगानं विकास प-, प-, पक्षाला अधिक पैसे मिळणं, असे अनेक मुद्दे आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं ह्या सगळ्या मुद्द्यांचा विचार केलाच पाहिजे. पण आता मतमोजणीचा मुद्दा आहे आणि मतमोजणीच्या अनुषंगानं सुद्धा एक लक्षात आलंय की जयराम रमेश यांनी काही आरोप केलेले आहेत, त्या आरोपांचा मी उल्लेख करत नाही, पण एकूण विरोधकांना असं पण वाटतं की मतमोजणी प्रक्रिया जी आहे त्याच्या अनुषंगानं अजय माकेन यांनी सुद्धा एक, अ, म, आरोप केला आहे. मला असं वाटतं की या सगळ्याची दखल पण त्याचवेळी घेतली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की बघा, म्हणजे याच्यामध्ये म, अजय माकेन जे म्हटलेले आहे त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की, अ, उमेदवारांचे जे काउंटिंग एजंट असतात तर त्या काउंटिंग एजंटांना तिथे ए आर ओ टेबलवर परवानगी नाही आणि हे पहिल्यांदा घडत आहे, हा त्यांचा आरोप आहे. नॉर्मली ए आर ओ टेबलवर काउंटिंग एजंट्सना परवानगी असते, प्रत्येक निवडणुकीमध्ये असते, पण पहिल्यांदा असं घडतं की ती परवानगी नाही असं, अ, अजय माकेन म्हणतायत. जयराम रमेश असं म्हणतायत की, अ, ब-, प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत काहीतरी, अ, नको ते घडण्याची शक्यता आहे, तशी निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार केलेली आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाला अशा प्रकारची तक्रार करण्याचा अधिकार आहे, ती तक्रार केली पाहिजे आणि एकूणच निवडणुकीचा निकाल जो लागेल त्याबद्दल आपण आश्वस्त असलं पाहिजे की निवडणुकीचा निकाल तोच लागेल की जे लोकांच्या मनात आहे, अशी आपली अपेक्षा असायला काही हरकत नाहीये. पण तो निकाल काय लागायचा तो लागेल. हे मी सुद्धा साधारणपणे काय अंदाज असेल ते माझे अंदाज मी जाहीर केले होते, ते साधारणपणे काय चाललंय, काय कल आहे, that is okay. की असं वाटतं, असं वाटतं हे, हे म्हणायला काही अडचण नाही की मला असं वाटतं की उत्तर प्रदेशमध्ये जागा कमी होतील भाजपच्या, मला असं वाटतं की बिहारमध्ये जागा कमी होतील, असं वाटायला हरकत नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व चित्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही फारच पुढे चाललेली आहे असं मला वाटतं. हे ठीक आहे, हे माझं निरीक्षण, लोकांशी बोलणं, एकूण साधारणपणे गेल्या वेळची निवडणूक, यावेळची निवडणूक, असं सगळे विचार विचार केल्यानंतर हे माझं मत होणं हा वेगळा मुद्दा आहे. पण जेव्हा मी exit poll म्हणतो, exit poll हे काही केवळ तुमचं मत नाही. Exit poll म्हणजे त्या त्याला exit poll असं नाव असल्यामुळे जणू काही हा निकालच आहे असं वाटतं. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्याकडे जरा गंभीरपणे पाहायला पाहिजे. exit poll आल्यानंतर आणि त्यात पोल ऑफ पोल्स, तर पोल ऑफ पोल्स म्हणजे काय, सगळे जे काही exit polls आहेत आठ दहा त्याची सरासरी काढायची तर पोल ऑफ पोल्स म्हणायचं. अरे मुळात जे पोलच चुकीच्या पायावर अवलंबून आहे त्याचे पोल ऑफ पोल्स करून काय होणार आहे?
आणि म्हणून मला असं वाटतं की एक्झिट पोलकडे त्या अर्थानं फार गंभीरपणे बघण्याची गरज नव्हती आणि म्हणून मी त्यावर खरं म्हणजे काही कार्यक्रम केला नव्हता. पण लोकांना असं वाटलं की जरा एक्झिट पोलबद्दल बोललं पाहिजे. I don't believe in exit polls. मी पुन्हा सांगतो, मी दोन हजार चारमध्ये खोटे ठरले हा मुद्दा वेगळा, दोन हजार पंधरामध्ये बिहारमध्ये खोटे ठरले हा मुद्दा वेगळा. अशा आणखी किमान पाच सहा उदाहरणं आहेत की जिथे एक्झिट पोल पूर्णपणे चुकीचे ठरले आणि सगळे का सगळे चुकीचे ठरले, हा मुद्दा वेगळा. पण ते खरे जरी ठरले तरी सुद्धा माझा एक्झिट पोलवर विश्वास नाही. एका सुरात बोलणाऱ्या एक्झिट पोलवर तर माझा अजिबात विश्वास नाही. याचा अर्थ याचा अर्थ एक्झिट पोल सारखाच निकाल लागणार नाही असं मला वाटत नाही. लागू पण शकतो, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. निकाल जो लागायचा तो लागेल. ग्राउंडवर काय चित्र आहे ते मी वेळोवेळी सांगितलेलंच आहे. काय प्रकारे होऊ शकतं ते मी वेळोवेळी सांगितलेलंच आहे. ते मी भारताबद्दल पण सांगितलेलं आहे, ते मी महाराष्ट्राबद्दल पण सांगितलेलं आहे, ते मी अनेक मतदारसंघांबद्दल पण सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असं होतं, असं व्हायला पाहिजे. हे चित्र ग्राउंडवर आहे. प्रत्यक्ष अंतिम निकाल काय लागेल मला माहिती नाहीये. अंतिम निकालाच्या अनुषंगानं काय प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करणं सुरू आहे त्याबद्दल पण मी बोललेलो आहे. तुम्हाला अंतिम निकाल बघताना धक्का बसू नये अशा प्रकारचा प्रयत्न पूर्णपणे सुरू आहे हे पण मी सांगितलेलं आहे. पण प्रत्यक्ष निकाल काय असेल मला माहिती नाहीये. सो माझा मुद्दा एवढाच आहे की एक्झिट पोलबद्दल अजिबात विचार करण्याची गरज नाही. एक्झिट पोल ही अत्यंत अशास्त्रीय, अवैज्ञानिक आणि गल्लाभरू अशा प्रकारची प्रक्रिया झालेली आहे. तिथे फक्त पैसे मिळवणं एवढाच मुद्दा असतो. सट्टा बाजारापेक्षाही वाईट अवस्था एक्झिट पोलची असते. त्यामुळे एक्झिट पोल्सबद्दल विश्वास ठेवण्याची गरज नाही. चार जूनला निवडणूक आयोग जो निकाल देईल तो निकाल खरा. तो निकाल जो कुठला असेल तो आपल्यापैकी प्रत्येकाला मान्य करावा लागेलच. आणि मला खात्री आहे, माझा अजून तरी निवडणुकीच्या निपक्षपाती पारदर्शक पद्धतीबद्दल माझा विश्वास आहे. मला असं वाटतं की आम्ही भारताचे लोक, सर्वसामान्य माणूस जे काही मत त्याचं आहे तेच मत नोंदवलं जाईल आणि त्या प्रकारे निकाल येईल अशी अपेक्षा मी करतो आणि तशा शुभेच्छाही देतो तुम्हा सगळ्यांना. काय वाटतं बाकी तुम्हाला? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलू, भेटू.